नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या काही भाज्यांची रेसिपी पाहणार आहोत. या भाज्यांमध्ये आपण लसणाचा आणि कांद्याचा वापर न करता या भाज्या कशा बनवायच्या ते पाहूया. सुरुवातीला आपण अळूवडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी एक कप बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून झाल्यानंतर चवीनुसार यामध्ये आपण मीठ घातलेले आहे. एक मोठा चमचा आपण पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. तीळ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे एक चमचा. आणि अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे आणि ओवा आपण हातावर चोळून अशा प्रकारे यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे या ठिकाणी तुम्ही मिरचीबरोबर देखील वाटू शकता. यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी घालून घ्यायचे आहे आणि पाणी एकदाच न घालता आपण थोडे थोडे घालून घ्यायचे आहे. पीठ आपले पातळ होत नाही आणि लागेल तसे पाणी घातल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या होत नाही आणि पीठ एकसारखे असे भिजले जाते. त्यासाठी यामध्ये लागेल तसे थोडे थोडे करून पाणी घालून घ्यायचे आहे आणि हे पीठ भिजवताना अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपण भिजवून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. हे पहा, आपले पीठ भिजून तयार झालेले आहे. ते आपण हे पीठ सैलसर असे भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी अळूची पाने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि हे आपण स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. ही पाने आपली स्वच्छ करून झाल्यानंतर एका ताटावरती आपण ही पाने ठेवून तयार केलेले बेसन पिठाचे मिश्रण याला अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. मिश्रण लावताना हे जास्त लावले तर मिश्रणाचा थर जास्त होतो आणि पानाची टेस्ट अळूवडीला लागली जात नाही. त्यासाठी मिश्रण लावताना जास्त न लावता अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. एक पान लावून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण दुसरे पान ठेवायचे आहे. ज्या डायरेक्शनने आपण पान ठेवलेले आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शनने दुसरे पान ठेवायचे, म्हणजे याचा व्यवस्थित असा रोल तयार करता येतो. हे पहा, अशा प्रकारे आपण दुसऱ्या पानाला देखील पीठ लावून घ्यायचे आहे. पीठ लावताना तुम्ही पाहू शकता आपण जास्त पीठ न लावता अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती नंतर दुसरे पान ठेवायचे आहे. चार पानांची लेयर केलेली आहे आणि साईडच्या कडा या प्रकारे आपण बंद करून घ्यायच्या आहेत आणि नंतर याचा घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे. या ठिकाणी एकदम टाईट असा हा रोल तयार झालेला आहे. अशीच आपण या ठिकाणी सर्व अळूवडी तयार करून घ्यायची आहे.
या ठिकाणी तुम्हाला किती पाने लावायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही पानांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी चार पानांचे थर देऊन अशा प्रकारे अळूवडी तयार केलेली आहे. वडीची अशा प्रकारे आपण रोल तयार केल्यानंतर साईडचे कडा याच्या बंद करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपण सर्व अळूवडी तयार करून घेतल्यानंतर गॅसवर आपण पाणी चांगले गरम करून घेतलेले आहे. त्याच्यावरती आपण चाळणी ठेवायची आहे. चाळणीला तेल लावलेले आहे आणि त्याच्यावरती आपण तयार केलेले अळूवडीचे रोल ठेवायचे आहेत. या ठिकाणी आपले चार रोल तयार झालेले आहेत आणि हे आपण चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे आपण ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून हे आपण पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं झालेली आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. अळूवडी वाफून मस्त अशी तयार झालेली आहे. ही पूर्णपणे आपण थंड करून घ्यायची आहे आणि नंतरच अशा प्रकारे गोल आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. ही पहा, या ठिकाणी आपली अळूवडी कट करून तयार झालेली आहे. ही तळून घेणार आहोत. तेल देखील आपले गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण एक एक करून अळूवडी सोडून घ्यायची आहे. अळूवडी तळताना गॅसची फ्लेम ही आपण सुरुवातीला मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरच ही चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एका साईडनी चांगली तळल्यानंतर आपण दोन्ही बाजूनेही कुरकुरीत होईपर्यंत तळून अशा प्रकारे घ्यायची आहे. याचा रंग देखील पूर्णपणे चेंज झालेला आहे. गोल्डन क्रिस्पी रंग येईपर्यंत आपण ही मस्त अशी तळून घेतलेली आहे. ही पहा, या ठिकाणी आपली अळूवडी तळून तयार झालेली आहे. ही एक आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अळूवडी एकदम कुरकुरीत आणि मस्त अशी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. पित्रासाठीची आपली ही अळूवडी या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण दुसरी रेसिपी बनवणार आहोत. पित्रासाठी आपण दुसरी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे भेंडीची भाजी. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण सुरुवातीला पावशेर भेंडी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे. भेंडीचे देठ काढून या प्रकारे भेंडी एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून घेतलेले आहे. एक चमचा तेल चांगले गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे हे दोन्ही घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरी चांगले तडतडलेले आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता घालून हे चांगले परतून घ्यायचे आहे. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतल्यानंतर पाव चमचा आपण हळद घातलेली आहे आणि हळद घालून हे परतून घेतल्यानंतर बारीक कट केलेली भेंडी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. भेंडी घालून झाल्यानंतर हे आपण मीडियम गॅसवर चांगले तेलामध्येच परतून घ्यायचे आहे. भेंडी तेलावर चांगली परतल्यामुळे चिकट अशी होत नाही, त्यासाठी ही चांगली परतून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि मीठ घालून पुन्हा आपण ही चांगली परतून घ्यायची आहे. भेंडी जेवढी चांगली परतली जाईल तेवढी सुटसुटीत अशी भेंडी तयार होते. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण ही दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे.
दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता भेंडी आपली शिजून तयार झालेली आहे. हे आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. भेंडी मिक्स करताना एकदम मोकळी अशी भेंडी तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि खिसलेले ओले खोबरे घालायचे आहे. त्यानंतर तीन चमचे आपण या ठिकाणी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घालून ही भेंडी आपण चांगली परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर आपली ही भेंडीची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. चिकट न होता एकदम मोकळी अशी ही भेंडीची भाजी एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्याच्यावरती ओले खोबरे आणि कोथिंबीर घालून ही आपली भेंडीची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण पित्रासाठी दुसरी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे कारल्याची. त्यासाठी कारली देखील आपण पावशेर घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून या ठिकाणी अशा प्रकारे गोल आकारामध्ये चिरून घेतलेली आहे आणि त्यातील आतील सर्व बिया काढलेल्या आहे. बिया काढून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये आपण मीठ घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये कट केलेली कारली एक तासासाठी आपण कारली पाण्यामध्ये ठेवायची आहे. घातलेल्या पाण्यामध्ये ही कारली आपण एक तासासाठी भिजत ठेवली होती आणि एक तास झाल्यानंतर यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ही हाताने चांगली पिळून घ्यायची आहे आणि यातील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल एक चमचा घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. दोन्ही चांगले तडतडल्यानंतर यामध्ये एक चमचा हिरवी मिरचीचे वाटण घालून त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि हे चांगले आपण परतून घेतलेले आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि घालून घेतल्यानंतर हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण गोल आकारात कट करून घेतलेले कारले घालून हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. कारले सुरुवातीला चांगले परतल्यामुळे हे शिजायला वेळ लागत नाही आणि पटकन असे शिजले जाते, त्यासाठी हे परतून झालेले आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. गूळ आणि चिंच या ठिकाणी आपण घालून घ्यायचे आहे. हे पहा, गूळ घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर एवढ्या प्रमाणात चिंच घालायचे आहे आणि हे चांगले परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी हे आपण चांगले परतून घेतलेले आहे. हे जेवढे चांगले परतले जाईल तेवढे आपली कारली मस्त आणि पटकन शिजली जातात. त्यासाठी ही चांगली परतून घेऊन आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून ही आपण पंधरा मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनटं झालेले आहे. आपण झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता कारलं मस्त असं शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा खीस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि हे चांगले आपण परतून घ्यायचे आहे. कमी गॅसवर हे एखाद मिनिट आपले परतून झाल्यानंतर आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ही एका बाउलमध्ये काढून त्याच्यावरती ओले खोबरे आणि कोथिंबीर घालून ही भाजी आपली तयार झालेली आहे. दुसरी रेसिपी आपण बनवणार आहोत, तांदळाची खीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये एक चमचा तूप घातलेले आहे आणि या ठिकाणी आपण इंद्रायणी तांदूळ मिक्सरला बारीक करून म्हणजे अशा प्रकारे याची त कणी तयार केलेली आहे. ती एका पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. ही पाव कप कणी घेतलेली आहे आणि ती आपण तुपावर चांगली परतून घ्यायची आहे.
या ठिकाणी जेवढी कणी चांगली परतली जाईल तेवढी पटकन अशी खीर शिजली जाते. ही चांगली परतून झालेली आहे. परतून झाल्यानंतर या ठिकाणी आपण काजू, बदाम आणि मनुके हे बारीक कट केलेले आहे, हे यामध्ये घालून घ्यायचे आहे. काजू, बदाम, मनुके हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि हे चांगले मोकळे होईपर्यंत आपण परतून घेतलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण दूध घालून घ्यायचे आहे. दूध घेताना आपण फुल फॅटचे घेतलेले आहे, म्हणजे म्हशीचे दूध आपण एक लिटर घेतलेले आहे. दूध हे गरम करून घ्यायचे आहे. गरम दूध असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर यामध्ये खिसलेले ओले खोबरे दोन चमचे घातलेले आहे आणि नंतर एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घालून झालेली आहे. त्यामध्ये केसर घालून घेणार आहोत. केसर हे ऑप्शनल आहे, तुम्ही हे स्किप देखील करू शकता. त्यानंतर गोड किती हवे आहे त्याप्रमाणे साखर घालायची आहे. या ठिकाणी मी पाव कप साखर वापरलेली आहे. तुम्ही साखरेचे प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे चांगले आपण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे दुधाला चांगली उकळी येईपर्यंत आपण मीडियम गॅसवरच हे कंटिन्यू अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे. करण्यासाठी या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. त्याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ मिक्सरला फिरवून तो पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचा आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे खिरीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि या ठिकाणी आपली खीर शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला किती पातळ हवी आहे आणि घट्ट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही खीर तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी पित्रांसाठी आपली तांदळाची खीर ही तयार झालेली आहे. पित्रांसाठी ज्या भाज्या लागल्या जातात त्यामध्ये आपण अळूवडी आणि भेंडीची भाजी एकदम साध्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यानंतर कारल्याची भाजी, त्याचबरोबर पित्रांसाठी प्रामुख्याने बनवली जाणारी तांदळाची खीर या रेसिपी पाहिल्या आहेत. राहिलेल्या रेसिपी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.